काय करायला ह्या वासराला?
अगं बाई, पिसा झाल्या त्यावेळी माझ्या ढिगारा आता धुवा लागला, ह्याला साबण आणलंय तसलं पिसा मारायचं. वासरू
नुसतंच पाणी दिसायला आणि कुठं साबण तर हाय?
साबण आहे का त्या झाडावर? घे बरं साबण पटकन. वासरू किती खराब झालं या म्हणलं, एवढं दूध पाजवलं वासराला मी, काय होईल तरी मला कळना गेलं नेमकं काय होईल आणि काय नाही की.
काय धराव का साबण? नुसतंच पाणी वाचायला म्हणलं काय करायला
पाणी नाही का बाई? हे काय साबण लावायचं ते? घे साबण. हे ह्याचं गोचड, ह्याचं साबण आहे ती पिसाचं. एकदा साबण लावला की मरतात पिसा कच कसा उगा.
होय, मरत येतात नुसतं साबणानं.
हा, साबणानच मरत येत. हे गोचड मारायचंच आहे, पिसा मारायचं साबण आहे बाई.
त्याचे केस काढायचे कवा काढतात हो केस त्याचे?
जरा गारवा कमी होऊ दे की, गारवा आहे आणखीन जरा, त्याच्यामुळं राहिले. जरा गारवा कमी झाला का पुन्हा काढ.
सारख्याच कशा होत्या तरी पिसा?
पिसा होतच असते जनावराला आणि काय एक केसानच होत असते.
केसानच होत असताना काही
त्याला काय दररोज आंघोळ असते का काय?
घालायचं जा की मग दररोज आंघोळ काय काम असतं या
दररोज नसते. ए दादा सारखं दादा बी धुवू लागायला का दादा?
उन्हाचं पाणी घालायचं.
तोंडाला लावायचं ना दादा, मरतोय बा, औषध आहे तो लावायला
नाही दादा मागे रे बाबा, नग ती घाण औषध
त्याचा हात धु.
जा आपलं पैपाला खेळा तिकडे, जरा पैप
पायपाला खेळा का मग?
पाणी भरा.
पायपाला खेळा दादा.
मरत आहेत का त्यांना सगळ्या
हा बघ आता काय मरून जाते, सगळ्या मरून जाते वा पिसा आता. पण येतात पुन्हा तशाच सारख्या.
त्याच त्या जागेवर बांधून
आईला फोन लावला का ग? आईचं ऑपरेशन झालंय म्हणा, सुट्टी झाली या कालच झालं.
लावून यायला यायला तो
हा यायल्यात लावला होतास का फोन?
लावला होता.
काय म्हणली?
यायला म्हणलं दुपारच्या बसना
बर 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 या म्हणा.
येतात.
आज येईल की
काय माहिती काय करतात का ठेवून घेतलंय एखादी तर
संध्याकाळपासून येईल की का? थांबणार नाही तिथं?
काय करतात की आम्हाला माहित नाही.
माहित नाही, फोन लावून विचारायचं.
फोन लावला होता मी, मला फक्त म्हणलं सुट्टी झाली यायला, मग येत्यात का थांबत्यात मला नाही माहिती.
असं आहे का? अण्णा
अण्णा येते ना.
अण्णा येतील की.
ए माग सरक वास यायलाय त्याचा,
अगं पिसा मारायचं औषध आहे, हे साबण आहे.
किती घाण वास यायलाय.
हां त्या पायी तर आणलंय मी सेपरेट.
चांगलं लावा
चांगलं लावायचं वासरू. एवढं तरी मला दूध पाजायला लागलोय मी, एवढ्याला सोडायला दूध. कसं काय वासराला फरक सुधर नाही की वासरून कसं काय सुधर नाही.
माय खरंच की हो का काळा भूत दिसायला हो का माय हो का आमच्या ह्याच्यावानी काय होते मस्किड्यावानी आहे का
लय पिसा झाल्या बाहेर, मस्की ठेवणी झाल्या तर मरते तर सगळ्या
मराय मेल्या तर पण
मरते तर लय.
त्या वा कशा वळवळ करतात तशा करायला का लावा चांगलं जरा घस घस जरा मागे येतो औषध रे बाबा ते
लय मरते. चांगलंच लागल. घास घासाच लावले मी. जास्त बोलतो का चांगला?
कवड्या मोठ्या मोठ्या आहेत माय. निघरी बाबा ही घाण.
हा, थोडं पाणी टाक बरं, थोडं टाक. ते नसतं साबण बिबन नाही.
दादा माग हिर उडायली ती. तुला कसं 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 मरायला आता.
तुझं
लय झालं का पाहिजे बाबा.
लय झालं तसं.
काय होतंय ह्या पिसानं वाढ होत नाही.
वाढ होत नसती आणि किती दूध
माय हो का का इथं तर कवडी मोठी आहे.
कुठं
कुठे गेली हाय इथं. लय मोठी आहे.
लय झाल्यात ग. काय खायलंय का ते?
काय रोज करायला आणि काय खातंय.
सगळं मरून जात.
हो का तिकडं बघा हो का तिकडं.
अगं लय झाल्यात पिसा तीच का
कवडाली हाय मा.
म्हणून तर ला लय बाबा झाला बाबा आपल्या आम्हाला.
बघ बावा दादा हो. ते वा कशा असतात तिथं.
लय झाल्या ते बाकी.
चावत का हे काय करतात चावत
हं चावत येता तुला पेलेला उबदार जीव देत नाही.
रक्त पित होता.
कशावर जिवंत असतात ते? काय बोलतो
उन्हाळ्यात टाकायचं भात केस काढून टाकायचं.
आता काढायचे तिला म्हणता
झाला आता गारवा संपत आला, आता उन्हाळा येतो.
काढायचे जरा जरा आई हे आल्या काढते.
काय काय मुहूर्त काढणार आहेत का?
मुहूर्त नाही पण
मग तुझ्या हाताला पाणी येत नाही इकडे ये. बरं शांत बसतोय माझी मारी
पण दे की इकडे.
त्या पोराने. ए दादा इकडे आण पाणी. हो का हो का गोळ गोळ करायला.
कुठून बरोबर
जरा आणखीन थोडं साबण लावा म्हणजे मरत आणखीन राहिली या.
मस्त
आणि ती कशा गळून पडते व?
कुठं मरून जातात ते.
अहो मरून जातात पण गळून पडाय पाहिजे तुमच्या.
होतच नाही होत. साबण साबण आता जाऊ.
तुमच्याकडेच आहे साबण. नको पाण्यात हात घालू.
अरे घाण पाणी आहे रे बाबा ही. त्या साबणाचं औषध आहे की. दुसरं दुसरं पाणी देते म्हणा तुला. त्या बॅलर मधलं काढून पाणी देते.
अरे मरून जातील बघ आता.
गळून पडाय पाहिजे त्या वाळल्यास.
गळून नाही थोडंसं.
इसरायची कंगव्यानं पडतं की तशा मेलेल्या.
हे करावं लागतं.
पाणी नाही काय तर नळाला?
नळाला नाही का, लाईटच गेली. लाईट नाही ना. माझ्या हाताची आग उठायची ते साबणानं. राहू थोडं वेळ होती का मरते तर.
हा, राहू दे, नाही तर त्याला गार लागेल.
राहू दे सर. काय ते, असे दोन उद्या आणखीन एकदा असं 2 दिवस जरा सकाळपासून समजते.
आता नाही शांत.
ते हांड्यात आहे मग थोडं पाणी.
काय तुला वर जाऊन पळायचं.
सर सर जा सर सर.
अरे सरक ते घाण वाटलं अंगावर. आता नाही का डबल लावायचं?
आता हे.
गार लागायला त्याला.
गार लागत असं गार पाणी.
पाणी. पाणी.
आग उठते त्याच्या अंगाची. जखम आहे का त्याचं तनतन करत आहे.
पाणी निघालाय.
हो.
पाणी निघालाय. पाणी निघालाय.
चिटकून बसत असताना आहे का नाही?
हम्म.
बरं केलं साबण. काय त्या निर्म्यानं मरत बी नाही त्याला.
निर्म्यानं मरत नाही. त्यानं बघ ह्याला मरून जाते पटापट मरून मरून.
बस का?
हा.
धुवा आता ते साबण बिबन हात धुवा.
तर म्हशीला धुतो की आता.
आता.
हा, सगळं झालं, आता म्हशीला धुतो.
मी पोटेल.
त्याला राहू दे इथं जरा वेळ.
राहू दे ते.
राहू दे उन्हाला. म्हशीला घ्या तवर.
म्हशीला घेतो. चला आता म्हशी आम्हाला धुवायच्या आता.
कुठं आणता?